सरकारवर न सोडता स्वतःच्या हातात घेतला आणि या पेचातून कसं निसटायचं हे पहिलं पाऊल या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं शेतकऱ्याच्या मतातून दिसून येत आहे. खाणाऱ्यांचं धोरण असं सातत्यानं भारतीताईंच्या तोंडातून ऐकल्यामुळं भारतीताईंना आत्मपरीक्षणाची ही वेळ आहे आणि भारतीताईंचं आत्मपरीक्षण हेच भगरे सरांचं धोरण असावं, नाहीतर हा शेतकऱ्यांचा मुलगा आता ताळेबंद मांडायला लागलाय. जर शेतकऱ्याचा मुलगा असाच ताळेबंद मांडत राहिला तर राजकारणातले चाळे बंद होतील, निर्यातीचे दरवाजे खुले राहतील. अशाच पद्धतीचं हे मतदान आहे. निश्चितच शेतकऱ्याची ही बाजू उजवीच ठरावी या मनसुब्यासह मी या 40,000 आघाडी घेणाऱ्या शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो.
गणेश दादा नक्कीच, परंतु आपण जर विचार केला की कांदा प्रश्न या गोष्टी, आता भगरे सर या ठिकाणी विजयी होत आहेत, खूप मोठं लीड या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. ही लीड तोडायला खूप मोठी आघाडी घ्यावी लागणार आहे भारतीताई पवारांना आणि येणाऱ्या काळात ते घेतात आणि ते बघूयात. परंतु समजा आता भगरे सर जर खासदार झाले तर शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले जातील का, काय सांगाल?
एक लक्षात घ्या, सातत्यानं हा प्रश्न चव्हाट्यावर येतोय की बुवा भगरे सर एकटे जाऊन काय करतील, किंवा मग जर भगरे सर एकटे आहेत तर भारतीताई तर एकट्या नव्हत्या. भारतीताई एकट्या तर नव्हत्याच, पण बहुशक्तिमान असलेल्या सरकारात त्या होत्या, केंद्रीय मंत्री होत्या. तरी जर शेतकरी एकटा पडत असेल तर शेतकऱ्याने एकटा लोकप्रतिनिधी पाठवून किमान त्या ठिकाणी आपला विरोध नोंदवणं हे सुद्धा जमेची बाजू आहे. भाजप असंच म्हणताय ना की 2 सदस्यांची पार्टी असलेला भाजप आज सत्तेत आहे. कदाचित शेतकऱ्यांच्या दृष्टीनं दिंडोरी लोकसभा मतदारसंघात अशा पद्धतीचं हे वारं उठावं आणि याचा संसर्ग संपूर्ण शेतकऱ्यात लागावा हेच त्या काळाच्या पाऊल खुणा असाव्यात. शेतकऱ्यांची बाजू नक्कीच यशस्वी ठरेल. भगरे सरांचा विद्रोह दिल्लीच्या मंचावर जर दिसला तर एकटा मनुष्यही काहीही करू शकतो. हे आपण बच्चूभाऊ कडू, राजूभाऊ शेट्टी यांच्याकडनं आपण महाराष्ट्रातल्या सरकारात बघतोच आहेत ना.
बरोबर, हो
जर भगरे सरांनी विद्रोहाचा तो अजेंडा, जर त्यांचं सरकार नसलं आणि जर त्यांचं सरकार असलं तरी शेतकऱ्यांच्या बाजूने जर शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय जात असेल तर विद्रोह केला तर एका सदस्याचंही मत फार मोलाचं आहे.
हो
विरोध करता आला पाहिजे, त्याच्यामध्ये ती नीतिशक्ती असली पाहिजे, धैर्यशक्ती असली पाहिजे. हे आपल्याला भारताच्या आजवरच्या राजकारणाच्या इतिहासाकडे बघून सांगता येईल.
बरोबर. नक्कीच गणेश दादा, एक महत्वाचा प्रश्न, आता आपण एवढे शेतकरी प्रश्न उपस्थित केलेच, एक महत्वाचा प्रश्न तुम्हाला उपस्थित करतो, कारण की आता आपण जर पूर्ण देशाचा विचार केला तर या ठिकाणी आपले जे 543 जागा आहेत त्याचा निकाल आता म्हणजे त्याच्या आघाडी आणि आघाडी संदर्भात येणारे निकाल आपल्या हाती येत आहेत. या ठिकाणी कालच्या एक्झिट पोलमध्ये सांगितलं जात होतं की 170 180 पर्यंत काँग्रेस जाऊ शकते. आज तीच काँग्रेस म्हणजे इंडिया आघाडी 224 प्लस आता या ठिकाणी जागांवरती लीड निर्माण करते आहे आणि कालपर्यंत सांगितलं जाणारी 400 पारचा अजेंडा आज कुठेतरी 300 आतच थांबतोय, काय सांगाल?
कसं आहे, कर्म हेच धर्म. आपल्याला गीता मार्गदर्शक आहे, हिंदू धर्माला गीता मार्गदर्शक आहे. त्या हिंदू धर्माला मध्यवर्ती मानून आपण जे राजकारण करू पाहत आहोत त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेईल, तुमचं कर्म काय आहे? ते कर्म मोजणारा अखंड हिंदुस्थान, सगळ्यांना सामावून घेणारा हा हिंदुस्थान कर्माच्या आधारे. कर्म म्हणजे काम. मग जर तुमचं काम होतं, तुमच्याकडनं सगळे चॅनल्स बोलत होते, सगळे एक्झिट पोल तुमच्याकडनं होते, जर आज इंडिया आघाडीकडे ते झुकतं माप जात असेल, ते जर 200-250च्या आसपास जात असेल, तर निश्चितच या असलेल्या बहुशक्तिमान अहंकारी या शक्तीच्या सरकारच्या व्यासपीठाला आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
सर हा अपडेट
आणि हे आत्मपरीक्षण भविष्यात राजकारण करू पाहणाऱ्या सगळ्याच आघाड्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे का बुवा मतदाराला गृहीत धरून चालणार नाही. लोकशाहीमध्ये मतदाराची शक्ती, लोकांची शक्ती ही सर्वात मोठी शक्ती आहे, ती अबाधित आहे, तिला कोणी बाधित करू शकत नाही. हाच या एक्झिट पोल आणि असलेल्या वस्तुस्थितीमधली तफावत या निमित्तानं दाखवून देते.
नक्कीच गणेश दादा, धन्यवाद, आपण आमच्याशी संपर्क साधला, आपण वेळ दिला. परंतु दादा आपण एक शेतकरी म्हणून पुढे येत आहात, शेतकऱ्यांची चांगली बाजू मारत आहात. आता या ठिकाणी तुमच्या दिंडोरी मतदारसंघातून भगरे सर आता खूप आघाडी मारत आहात आणि परिणामी ते आता येणारे खासदार देखील असतील.
हो हो
तुम्ही भगरे सरांना काय आव्हान करू शकतात किंवा त्यांना काय संदेश देऊ शकतात?
हो, मी भगरे सरांना अभिनंदन करताना हेच सांगेल का बुवा हा शेतकऱ्यांनी मोठ्या विपरीत परिस्थितीमध्ये मिळवलेला विजय असणार. विजयी झाल्यानंतर तुम्ही सांगितलं, मी काय टीव्ही पुढे नाही, मी एका कार्यक्रमात आहे, तर त्या असलेल्या मिळालेल्या माहितीनुसार जर भगरे सर विजयी होणार असतील तर हा भगरे सरांचा विजय नाहीये, हा सामान्य शेतकऱ्यांचा विजय आहे. ताळेबंद मांडू पाहणाऱ्या युवक शेतकऱ्याचा हा विजय आहे. ताळेबंदाचा हिशोब करणारा तो शेतकरी भगरे सरांकडून शेतकऱ्यांचा चुकलेला ताळेबंद या संसदेच्या पटलावर मोठ्या शक्तीनं भगरे सर मांडतील, हाच अंदाज भगरे सरांकडून घेऊन अपेक्षित त्यांना मतदान केलेलं आहे.
थांबा, या मग फोन लावा, नंबर सेव्ह करा, आम्ही तुम्हाला घेतो ना लाईनवरती, या नंबर फोन लावा लाईनवरती.
भगरे सर हे एकमेव व्यक्ती म्हणून जर पुढे आले तर ते जर एखाद्या पक्षाची पॉलिसी म्हणून पुढे आले तर थोडं वाईट वाटेल, पण शेतकऱ्यांचा विजय आहे. शेतकऱ्यांचा कसा विजय माहिती आहे? कुठलाही फ्लेक्स बॅनर काही गावांमध्ये नव्हतं, कुठलं पॉम्पलेट भगरे सरांचं त्या घरापर्यंत गेलं नव्हतं. सगळ्या पैशाच्या व्यवस्था, बूथ सगळे भाजपचे तिथं रेडी असताना भगरे सरांना हे मतदान मोठ्या पवित्र मार्गाने शेतकऱ्यांनी केलंय. भगरे सरांना हा पवित्र मार्ग जिवंत ठेवावा लागेल. भले राष्ट्रवादी, महाविकास आघाडी, इंडिया आघाडीच्या विरोधात एखाद्या वेळेस दंड थोपटण्याची गरज पडली तर भगरे सरांनी त्यात मागे कुचराई केली नाही पाहिजे आणि दंड थोपटले पाहिजे. म्हणून मी मगाशी म्हटलो भारतीताईंना आत्मपरीक्षण, तर असलेलं भारतीताईंचं आत्मपरीक्षण आणि आउटपुट हे भगरे सरांचं धोरण असले पाहिजे, हे शेतकऱ्यांचं मरण नसलं पाहिजे. हॅलो.
नक्कीच दादा, धन्यवाद आमच्या संपर्क साधल्याबद्दल, आपण आम्हाला एवढा वेळ दिला त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो.